दांडा धर पोरी जरा जपून दांडा धर पोरी जरा जपून दांडा धर पोरी जरा जपून दांडा धर.
सकाळी पावणे अकरा वाजता.
ती मला येऊन दोनदा सॉरी म्हणाली. पण मला समजतं ना की बाबा मला जर ह्या गोष्टीला वाढवायचं नाहीये तर मी इव्हन स्माईल पण नाही करणार. तू झुकते तुझं एवढं वाजलंय एवढं त्याला हॅट फुट हॅट हॅट फुट असं झालं.
मला आणि त्यांच्यामुळे नाही मला त्रास होतोय तिच्यामुळे अंकितामुळे.
मग तेच झालं ना. कोण? अरे अंकिता एकदा.
पण चांगलं दिसू राहिला हा तू.
हो ना मग चमकी चमकीचा ड्रेस त्यासाठीच घातलाय मी.
गोड. हा?
चमकी चमकीचा ड्रेस मी त्यासाठीच घातलाय.
यूज करत आहे वॉशरूम.
कॅप्टनच्या टॉयलेटमध्ये जाऊ शकतात असे? कॅप्टनच्या टॉयलेटमध्ये जाऊ शकतो?
मी धू तुम्ही मला जाऊ देत नव्हतो. पनिशमेंट भेटली तर
तेव्हा तुमचा बाथरूम निकी या व्यक्तीने वापरला. कारण कारण हो कारण अगं सबुरी
आणि का वापरलं ते सुद्धा सांगा. चोपड्या नाही अशा नाही लावायची लावायची. मला बाहेर जायचं होतं अरबाज मला जाऊ देत नव्हता. आणि मी त्याला खूपदा सांग तर तो जाऊ देत नव्हता.
अहो, पण सांगा ना तुमचं तुमच्या प्रेमाच्या त्या ह्याच्यामध्ये
तर मी काय करू? मग मी गेली त्या वॉशरूममध्ये.
यूज नाही केलं रे बाबा त्याने फक्त जाऊन आलेला.
पण सांगा.
हो मग सांगितलं मॅडम.
दुपारी बारा वाजता.
बाहेर जाऊन येतो दोन मिनिटं थांब. मला दुसरा नाही का टॉवेल कुठे आहे माझा? चिल.
तो मला खरंच त्रास देतो आणि मग आणि मग म्हणतो चिल टॉन्ट मारतो मला मग कसं चिल करू?
अरे मी रिलॅक्स आहे रे निखिल. आणि तू तिकडे जाऊन बोलली तर आता तो जास्त करत आहे आता मी तिला दाखवते त्याला दाखवते.
कोणाला म्हटले मी? वैभवला म्हटले ना मी.
हम्म, आणि त्याला पण म्हटली ना तू.
का नाही समजत आहे मला? का असा इमॅच्युअरली बिहेव करतोय तो?
हम्म.
मग तो मला म्हटला मग मी त्याला जाऊन सांगू का की आपल्यात काही नाही? म्हटलं नाही तू नको सांगू मी त्याला सांगते.
मला माहित आहे काय नाहीये म्हणून कारण मी मी पण त्याच्यासोबत बोलतोय. माझा प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यासोबत काय. ठीक आहे?
तुला हे प्रॉब्लेम आहे बोलेल.
इमोशन सोड. आणि तुझा आणि माझं पण इतकं काही नाही की मला लाईक हे ते तू त्याच्यासोबत काहीतरी चालू आहे आणि हे मला त्याचा विचार नाहीये.
मी
ते मला माझ्यासोबत माझ्यासोबत पण केले. तू सगळ्यांसोबत केलेली असं नाही की तू कोणासोबत नाही केली. तेव्हा पण इथे पण जेव्हा झाला होता तेव्हा तो माझ्यावरती आला होता तर तेव्हा पण तू नाही बोलली त्याला.
बरं ते झालं ना ते टॉपिक झालं.
नाही मी बोलतोय कारण मला माहिती आहे ना किती पॉइंट झाले. एक दोन तीन चार ठीक आहे. चार पाच झाले. एक दोन झाले तर ठीक आहे.
तेव्हा माझा आवाज त्याच्यावर नाही वाढू शकत.